हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका जाधव. प्रियंका जाधव या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कटल्या माशाची झणझणीत अशी रस्सा भाजी. सर्वात अगोदर तर मासा तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. मासा स्वच्छ पाण्याने धुतला की त्याच्यावरती हळद, लाल तिखट आणि काळं तिखट आणि चवीनुसार मीठ हे सर्व काही टाकून तुम्हाला मासा दोन्ही बाजूने चोळून घ्यायचा आहे. बघा, असा मस्त असा मासा चोळून घ्यायचा आहे. आता त्याच तव्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 पळी तेल टाकायचं आहे आणि मासा दोन्ही बाजूने अशी छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. मासा फ्राय केला की मेन म्हणजे काय होतं, भाजीमध्ये जो आपण भाजी करणार आहे ते मासे अजिबात भाजीमध्ये तुटत नाही. अगदी तुम्ही कितीही हलवा, भाजी एकदम तुटत नाही. बघा, मस्त अशी मासे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण मसाल्यासाठी तयारी करूया. मसाल्यामध्ये मी ते लसूण, अद्रक, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो हे सर्व काही मी मसाल्यामध्ये घेतलं आहे. तव्यामध्ये एक पळी तेल टाकलं आणि मसाला सर्व काही मी भाजून घेणार आहे. आता मंद आचेवरती मसाला तुम्हाला छान भाजायचा आहे. आता छान असा लालसर मसाला भाजला की भाजीला कलर पण येतो आणि टेस्ट पण वाढते भाजीची. आता मसाला थोडा लालसर भाजत आला की त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं आणि परत एकदा मसाला मंद आचेवरती हलवून घ्यायचा तुम्हाला छान असा. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि ती पण 1 मिनिटे हलवून घ्यायची छान अशी. बघा, असा मस्त असा मसाला तयार आहे आपला भाजीसाठी. तर आपण माशाची भाजीसाठी तयारी करूया. तर मसाला तर भाजून झाला मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता मसाला गार झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला मसाला छान असा वाटून घ्यायचा आहे. आता मसाला छान असा आपला वाटून घेतलेला आहे मी. आता चला भाजी बनवायला घेऊया. तर कढईमध्ये सर्वात अगोदर 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं. मिक्सरमध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा. आता मसाला लालसर भाजेपर्यंत तुम्हाला असं छान असं हलवत राहायचं आहे. आता आपला लालसर मसाला भाजला की त्याच्यामध्ये तुम्हाला धना पावडर टाकून द्यायची आहे. धना पावडर टाकली की हळद टाकायची आहे. हळद टाकली की लाल तिखट टाकायचं. लाल तिखट टाकलं की काळं तिखट टाकून घ्यायचं आणि मच्छी करी मसाला टाकायचा आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे.
हलवून झालं की मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करायचं आणि असं 2 मिनिटे मसाला छान असा शिजू द्यायचा आहे. हलवत राहायचं आहे तरी येईपर्यंत. मस्त अशी आपल्या माशाच्या भाजीला तरी आलेली आहे. तरी आली की एक एक मासा हळूवारपणे तुम्हाला त्याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. हळूवारपणे मासा सोडायचा. एक एक मासा आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. मासा टाकून झाला की 2 मिनिटे शिजू द्यायचं तसंच वाफेवरती आणि पाणी ॲड करायचं. इथे मी एक तांब्याभर पाणी टाकलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी टाकू शकता. असं छान असं पळीने याला हलवून घ्यायचं आहे. भाजीला उकळी आली की मस्त असं वरून कोथिंबीर टाकून द्यायची. तयार आहे आपली मस्त अशी झणझणीत माशाची भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झालेली. माशाच्या भाजीबरोबर मी बाजरीची भाकरी केलेली खायला. बाजरीची भाकरीच छान लागते. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.